अशा भाजत आले त्या. तर आता बटाटे भजी मी काढून घेतले, ती मस्तपैकी झाले ती खूपच छान आणि टेस्टी. तर नमस्कार सर्वांना. तर आज होणार आहे मस्तपैकी आज बटाटे भजी मी करणार आहे. ती टम्म अशी फुगलेली मस्तच आणि लहान पातळ असे चिप्स पाडून असं बटाटे भजी अशी करणार आहे. खूप छान आणि टेस्टी लागते ती. चला तर मग आता आपण मस्तपैकी बटाटे भजी करूया. तर तुम्ही बघू शकता मी डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, चटणी, ओवा, सगळं मीठ सगळं टाकून घेतलेलं आहे. तर आता कोथिंबीर टाकून आता मी मिक्स करून घेते, चांगलं फेटून घेते. तर आता मी कोथिंबीर पण टाकून घेतल्या. तर आज बरीचशीच अशी कोथिंबीर मला आज मिळाली, त्यासाठी मी आज भज्याचा बेत करायला घेतला आहे मस्तपैकी. तर आता किती पेंड्या येत्या, 4 पेंड्या येत्या मस्तपैकी. हिरवीगार अशी आहे कोथिंबीर. तर आता हिला दोन नाही ठेवणार, हे असं बुडकं बुडकं कापून आता एका भांड्याची, प्लास्टिकच्या भांड्यात नाही तर पिशवीत असं ठेवणार आहे आता मस्तपैकी. तर हाय अशी कोथिंबीर राहते. चला तर मग आता मी गरम पाणी ओतून घेते. आता गरम पाणी ओतून आता मिक्स करून घेते. आता चमच्यानं फेटून घेते आता चांगलं. तर इथे मी पीठ 5-10 मिनटं झालं झाकून ठेवलं होतं, मस्तपैकी झालं आहे आता पीठ. तर आता मी कढई तापलेले तेल आता एक चमच्याभर ह्याच्यात टाकून घेणार आहे. एक चमच्याभर आता तेल आता गरम झाले चांगलं तेल, तर ह्याच्यात टाकून घेते आता. तर आता हे तेल आता मी ओतून घेतलं तर चांगलं फेटून घेते आता मस्तपैकी. तर इथे मी बटाट्याचे चिप्स पाडून घेतले ते एकदम पातळ असं तुम्हाला दाखवते आता एक एक बटाटो त्याचं पातळ अशा चिप्स पाडून घेतले ते मस्तपैकी अशा पातळ पाडून घ्यायचे चिप्स. तर आता एक एक आता बुडवून आता मी तेलात टाकते आता. तर तेल पण आता चांगलं तापलंय. तर एक एक आता पाडून घेते आता मस्तपैकी आता बटाटा चिप्स मस्तपैकी खरपूस अशा भाजत आले त्या. तर मी गॅस कमीच ठेवलेला आहे, फुल गॅस सोडला की करपते त्या, त्याच्यामुळं कमी गॅसवरच किती छान अशा भाजते त्या.
पातळ चिप्स असल्यामुळं आणि भाजून पण लगेच निघते त्या कमी तेलात, तेल पण लय लागत नाही. बटाटे चिप्स जाड जाड केले की तेल पण खूप जास्त जातं आणि पीठ पण आणि शिजत नाही त्याच्यामुळं. तर आता मी भजी काढून घेते. तर आता बटाटे भजी मी काढून घेतले, ती मस्तपैकी झाले ती खूपच छान आणि टेस्टी. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.